न्यूज चॅनल माननीय सदस्य पाटील सते राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अनेक विषय झालेले आहेत त्या विषयावर पुन्हा मी सभापती मोदय या ठिकाणी जाणार नाही परंतु डावोसच्या गुंतवणूक आणि त्यातून मिळणारा रोजगार याची आकडेवारी पुढच्या वर्षभरात निदान समोर आली पंधरा लाखातले किमान एक लाख लोकांना नोकऱ्या लागल्या असं कळालं तरी समाधान मानता येईल अशी अपेक्षा या ठिकाणी आहे कारण की डावोसमध्ये झालेले करार महाराष्ट्रातल्या कंपन्या किती होत्या काय होत्या ही सगळी आकडेवारी अनेक सदस्यांनी त्या ठिकाणी सांगितलेल्या आहे नोकर भरतीच्या संदर्भात एम पी एस सीच्या रकडलेली भरती आणि अडीच लाख रिक्त जागेंबद्दलचा उच्चार कुठं तर असता तर किमान एम पी एस सी देणाऱ्या मुला मुलामुलींच्या भविष्याला निदान काहीतरी आश्वासक असं या ठिकाणी शब्द मिळाला असता परंतु तो कुठेही यामध्ये दिसत नाही चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेलायकोन